यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेल सुकापूरचे सामाजिक कार्यकर्ते तथा PD इंजिनिअरिंगचे मालक करण प्रताप सिंह यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 26 मार्च रोजी सकाळपासून विविध सामाजिक कार्यक्रम करण्यात आला. तसेच संध्याकाळी पनवेल येथील सर्व मित्रमंडळांनी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी खुशी एंटरप्राइजेसचे मालक अजय अमरनाथ दुबे यांनी करण प्रताप सिंह यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मनोज भांबरे, आकाश पाटील, फौजान भाई, संदीप भाई, हुकुम मिश्रा आदी मित्रमंडळी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.